हाडाशी संबंधित असलेला मस्क्युलर डिस्ट्रॉफी हा एकेकाळी दुर्मिळ समजला जाणारा आजार आता वेगानं हातपाय पसरू लागलाय. पूर्वी लाखात एखाद्याला त्याची लागण व्हायची, पण सध्या बदलती जीवनशैली आणि अनुवंशिकता यातून साडेतीन हजारामागं एका बालकाला हा आजार उद्भवतोय. राज्यभरात सुमारे पंचेचाळीस हजार बालकं मस्क्युलर डिस्ट्रॉफी या गंभीर आजारानं त्रस्त आहेत. या आजारानं त्रस्त असलेल्या बालकाच्या कुटुंबाशी बी न्यूजनं संवाद साधला. या आजाराचा उद्भव, लक्षणं, उपचार आणि संबंधित कुटुंबाला सोसावा लागणारा त्रास याविषयी मिळालेली माहिती पाहूया बी न्यूजच्या विशेष वृत्तात.
मस्क्युलर डिस्ट्रॉफी हा अगदी लहान वयात उद्भवणारा गंभीर आजार म्हणून ओळखला जातो. एकट्या Kolhapur जिल्ह्यात या रुग्णांची संख्या आठशेच्या वर आहे. महाराष्ट्रात सुमारे पंचेचाळीस हजार बालकं मस्क्युलर डिस्ट्रॉफी या गंभीर आजारानं त्रस्त आहेत. Kolhapur आतील निरंजन आणि पल्लवी देशपांडे या दाम्पत्याच्या पोटी जन्मलेल्या बालकाला हा आजार झाल्याचं निष्पन्न झालं. खरं तर गुटगुटीत देखणं बाळ जन्माला आलेलं पाहून देशपांडे कुटुंबाला आभाळ ठेंगणं झालं होतं. मात्र बाळ दीड वर्षाचं झालं तरी रांगत नाही, उठून बसत नाही, उभा राहत नाही असं कुटुंबियांच्या लक्षात आलं आणि त्यांच्या आनंदावर विरजण पडलं. डॉक्टरांना दाखवल्यावर बाळाला मस्क्युलर डिस्ट्रॉफी हा आजार असल्याचं निष्पन्न झालं. या आजारावर कोणताही रामबाण उपचार नसल्याचंही लक्षात आलं. बाळाची व्यंग आणि कमकुवत शारीरिक बांधा यांसारखी लक्षणं पुढं प्रकर्षानं जाणवू लागली. केतन नाव असलेल्या या मुलाची बुद्धी मात्र असामान्य आणि तल्लख होती. कुटुंबाच्या खंबीर पाठबळामुळं केतनचे आई आणि वडील प्रत्येक वेळी नव्या उमेदीनं आणि नव्या आशेनं केतनच्या आजाराविरोधात लढत आहेत. खर्चिक उपचारामुळं आई वडिलांना नोकरी करण्याशिवाय पर्याय नाही. केतन मोठा होईल तसं त्याचं चालणं बंद होऊ लागलं, वजन वाढू लागलं. मात्र शिक्षण द्यायला हवं म्हणून रॅम्प बनवणं, तळमजल्यावर वर्ग सुरू करणं, सोयीस्कर शौचालय असणाऱ्या एका शाळेत त्याचं शिक्षण सुरू झालं. प्रसन्न आणि निखळ व्यक्तिमत्वामुळं हा मुलगा वर्गात प्रिय झाला. परंतु कोविड लॉकडाऊनमुळं त्याची शाळाही बंद झाली आणि फिजिओथेरपीही थांबली. शारीरिक त्रासामुळं केतनच्या मानसिक आरोग्यावरही परिणाम होऊ लागलाय. मात्र हार न मानता देशपांडे कुटुंब डॉक्टरांच्या मदतीनं अजूनही प्रयत्न करत आहे. आता घरात राहूनच केतन विविध कौशल्य आत्मसात करतोय. चित्रकला, संगीताची त्याला खूप आवड आहे. एका हातानं तो पियानो वाजवतो. विविध गोष्टींच्या प्रशिक्षणातून तो स्वतःचा आनंद शोधतोय. आपल्या आजोबांनी दिलेली शेवटची भेट असलेल्या इलेक्ट्रिक व्हीलचेअरवरून तो परिसरात फिरतो.
मात्र या आजारानं ग्रस्त बालकाचा सांभाळ करणं हे साऱ्या कुटुंबियांसाठी जिकरीचं आणि खर्चिक असतं. त्यामुळं मस्क्युलर डिस्ट्रॉफीग्रस्त बालकांसाठी शासनानं तालुका स्तरावर फिजिओथेरपी केंद्र सुरू करावीत अशी अपेक्षा केतनच्या आई पल्लवी देशपांडे यांनी व्यक्त केली आहे.
आतापर्यंत मस्क्युलर डिस्ट्रॉफीनी ग्रस्त असलेल्या पा बालकांची सगळे पालक यांनी खूप प्रयत्न केलेले आहेत, पण त्यांना अद्याप यश आलेलं नाही आहे त्या बालकांना बरं करण्यासाठी. त्याशिवाय ह्या सगळ्या पालकांनी शासन दरबारीसुद्धा मदत मागण्याचा खूप प्रयत्न केलेला आहे, त्यालाही यश आलेलं नाही आहे. तर एकंदर हा सगळा प्रकार लक्षात घेता आम्ही सगळे पालक ज्यांची मुलं मस्क्युलर डिस्ट्रॉफीनी ग्रासलेली आहेत, आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत आणि एक आपण संघटना चालू केलेली आहे, माझा संकल्प मस्क्युलर डिस्ट्रॉफी मुक्तीचा असोसिएशन. या संघटनेमार्फत आपण शासनाकडे काही मागण्या मागत आहोत की हा जो मस्क्युलर डिस्ट्रॉफी आजार आहे, जो जेनेटिक आहे, तर त्याच्यावरती आपल्याला इलाज उपलब्ध करून द्यावा.
शासनाकडून इलेक्ट्रिक व्हीलचेअर मिळाल्यास असे रुग्ण बऱ्याच अंशी आत्मनिर्भर बनतील. बुद्धिमत्तेत ही मुलं तुलनेनं सरस असतात, त्यामुळं त्यांना सोयीस्कर पद्धतीनं ऑनलाईन ऑफलाईन शिक्षणाची सोय होणंही गरजेचं आहे. त्याचप्रमाणे गर्भवती मातांची मस्क्युलर डिस्ट्रॉफी तपासणी मोफत आणि सक्तीची करण्याची गरजही देशपांडे कुटुंबियांनी व्यक्त केली. आंध्र प्रदेश, तेलंगणा, तामिळनाडू राज्यात या आजारानं ग्रस्त रुग्णांना पंधरा हजार रुपयांची दरमहा मदत दिली जाते. महाराष्ट्रातही अशी तरतूद झाली तर आजारानं ग्रस्त असलेल्या बालकाच्या कुटुंबाला आर्थिकदृष्ट्या मदत होईल असं मत देशपांडे कुटुंबानं मांडलंय. एकूणच मस्क्युलर डिस्ट्रॉफीसारख्या वेगानं पसरत चाललेल्या गंभीर विकाराबाबत राज्य शासनानंही गांभीर्यानं उपाययोजना करण्याची गरज आहे एवढं मात्र निश्चित.